ते मी ट्राय करतो, काही दिसते का? अं, हे बघ, हे ग्रास इथनं खाली गेलेलं दिसतंय.
हे हे आपण दिसतोय समोर.
हा तेच, हा समोर जा. येस येस येस, पुढे ये. अं, हे इथे बघ, हा पॉइंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉइंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक अं, शंभर दीडशे अं, हे फूट खाली अं, इकडची दरी आहे व्हॅली या साईडची.
आदेश प्रयाग,
सागर, मुवमेंट आहे का? हा, थांब.
तुझा तुझा मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे दे Stretcher stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side. तू तीन नंबरला आहे. हा लास्टला येईल.
आठ एम एम चे एक रोप.
राईट साईड मागे घे. अरे वरचे कुठे राहिले? अरे वरचे.
तुला याच्यात नाही, याच्यात घेतोय का असं इथलं इथं?
एक एक मिनिट थांब जरा. ही रोप आपण हा काढून खाली टाकलं तरी चालेल.
ते ताट थोडा. हे ओके.
हा.
हे असं फुल होईल काय?
हा, एकदा एकदा क्रॉस चेक कर सगळं. त्याचे लॉक आहेत का सगळे बघ. सगळे लॉक आहेत का?
ट्राय घे इकडे जरा.
फिक्स अँकर नाही माझ्याकडे.
आलेत का आपले हे सगळे लोक आले? शेलार मामा या. ठीक आहे, सगळ्यांनी खूप छान काम केलं. पुढच्या वेळेला पण असंच फक्त त्या मुमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय, कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही.
आलो दोन मिनिटं.
की इथनं मी सेफ राहायला पाहिजे, जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं समजलं?